आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे भाजप संदर्भात. आगामी निवडणुकांसाठी भाजपनं कंबर कसली आहे. आज पश्चिम महाराष्ट्रातील आमदारांची महत्त्वाची बैठक होणार आहे. वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री फडणवीस आढावा घेणार आहे. पुणे, पिंपरी चिंचवड महापालिकेसंदर्भात चर्चा होणार आहे आणि या बैठकीत पश्चिम महाराष्ट्रातील आमदारांना मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण मार्गदर्शन करतील. या बैठकीसंदर्भात अधिक अपडेट घेणार आहोत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे हे आमच्यासोबत जोडले गेले आहे. शुभम, काय अधिक अपडेट? भाजपकडून आता तयारी सुरू झाली आहे.
प्रणिता, खरं तर आपण बघू शकतो की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाने चांगलीच कंबर जी आहे ती कसलेली आहे आणि त्याच अनुषंगाने आज देखील खरं तर मॅरेथॉन बैठका ज्या आहेत त्या भाजपकडनं घेण्यात येणार आहेत, घेण्यात येत आहेत आणि त्याचनुसार आज आठ वाजता जी आहे म्हणजे अवघ्या काही वेळातच या बैठकीला सुरुवात होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis स्वतःही बैठक घेत आहेत आणि सोबतच नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे देखील त्या बैठकीमध्ये उपस्थित राहणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत. खरं पाहायला गेलं तर या बैठकांना महत्त्व देण्यात येत आहे, कारण की तारीख जरी अजून डिक्लेअर झाली नसली तरी देखील भारतीय जनता पक्षाने चांगलीच कंबर कसलेली आहे. केंद्रामध्ये सत्ता आहे, राज्यामध्ये सत्ता आहे आणि आता सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये पण मोठं यश मिळावं यासाठी चांगलीच मेहनत जी आहे ती भारतीय जनता पक्ष करताना दिसून येत आहेत. खरं तर आज पुण्या विभागातल्या बैठका सर्व बोलवण्यात आलेल्या आहेत. पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, इकडचे सर्व प्रमुख नेते आणि सोबतच आमदार जे आहेत या बैठकीला उपस्थित राहत आहेत. प्रणिता.
नक्कीच शुभम, तुम्ही असेच आमच्यासोबत जोडले राहा. आणखी एक महत्त्वाची बातमी येते.